अखंड महाराष्ट्रामध्ये आणि बाकीच्या राज्यांमध्ये देखील पांडुरंगाचे निस्सीम भक्त पाहायला मिळतील. आठशे वर्षाहूनही अधिक काळ लोटला तरीसुद्धा वारीची परंपरा आज तगायत चालू आहे आणि यापुढे सुद्धा हजारो लाखो वर्षांपर्यंत ती अशीच चालू राहील. पंढरपूरला विठ्ठल आणि रुक्मिणीच्या दर्शनासाठी गेल्यानंतर आपण कुठली काळजी घ्यायला पाहिजे ते मी समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर नमस्कार, मी AsHwiNi आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. छत्रपती संभाजीनगरवरून बसने मी पंढरपूर येथे पोहोचले आणि पहाटेच्या तीन वाजतासुद्धा तेथे भक्तांची संख्या जी होती ती कमी नव्हती. चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी सुद्धा तेवढीच गर्दी होती आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की एवढ्या सकाळीसुद्धा जे पांडुरंगाचे भक्त आहेत ते मोठ्या आनंदाने भजन आणि कीर्तन करत आहेत. मला खरंच आश्चर्य वाटलं की एवढ्या सकाळीसुद्धा इथे एवढी गर्दी होती. सर्वप्रथम चंद्रभागेमध्ये आंघोळ वगैरे करून सुरुवातीला पांडुरंगाच्या दर्शना अगोदर त्यांचे जे निस्सीम भक्त होते, भक्त पुंडलिक, त्यांचं दर्शन घ्यावं लागतं. त्यांच्या दर्शनासाठी मी त्यांच्या मंदिरात गेले तर तेथे अजूनही पुराचं जे पाणी होतं ते साचलेलं होतं. मंदिरातसुद्धा पाणी तेवढ्याच प्रमाणात होतं. जेव्हा आपण चंद्रभागेमध्ये आंघोळ करण्यासाठी जातो तेव्हा आपल्याकडे जर काही मौल्यवान सामान असेल, पैसे असतील, मोबाईल असेल तर अशा वस्तू आपल्या विश्वासू माणसाजवळ ठेवूनच आपण चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला गेलं पाहिजे. कारण येथे सर्वच लोक जे आहेत ते दर्शनासाठी येत नाहीत, काही चोरीच्या उद्देशाने सुद्धा येतात. त्यामुळे आपल्या मौल्यवान सामानाची काळजी आपण स्वतःच घ्यायची. पुंडलिकाचे दर्शन झाले की आजूबाजूच्या मंदिरांमध्ये दर्शन घेऊन आपण थेट पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाऊ शकतो. पहाटे साडेचार वाजता मी दर्शनासाठी रांगेत लागले होते तर साडेसहा वाजता माझं दर्शन झालं. त्यातही एक तास काकडा आरतीमुळे मंदिर बंद होतं, तरीसुद्धा एवढ्या लवकर दर्शन झालं. तर येथे दर्शनासाठी जात असताना दुसरी काळजी ही घ्यायची, जर तुम्हाला पाच सहा तास किंवा अर्धा दिवस रांगेतच घालवायचा नसेल तर तुम्ही तिथे पहाटे पहाटे पोहोचा आणि पहाटेच दर्शनाच्या रांगेमध्ये लागा. तुमचं दर्शन अवघे एक दीड तासात किंवा हार्डली दोन तासामध्ये होऊन जाईल. ही जी आहे ही दुसरी काळजी आहे. आणि उरलेल्या वेळामध्ये आपण आजूबाजूचा परिसर पाहू शकतो आणि उरलेल्या बाकीच्या मंदिरांमध्ये सुद्धा जाऊन दर्शन घेऊ शकतो. तुम्ही दर्शनासाठी इथे येणार असाल तर कृपया मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या सोबत आणू नका. जास्तीची कॅशसुद्धा सोबत कॅरी करू नका. आजकाल सगळीकडे ऑनलाईन पेमेंट्स होतात, त्यामुळे तुम्ही मोजकेच पैसे जवळ बाळगा. सोन्या नाण्याच्या काही वस्तू असतील, दागिने असतील तर त्यासुद्धा सोबत आणू नका, कारण गर्दीचा फायदा घेत बरेचसे लोक इथे चोरी करण्याच्या उद्देशाने सुद्धा येतात. आणि आपल्याकडे अशा काही मौल्यवान वस्तू असतील तर आपलं लक्षसुद्धा सारखं सारखं त्याकडेच जाईल आणि आपलं मन जे आहे ते दर्शनात लागणार नाही. त्यामुळे ह्या दोन ज्या मी गोष्टी सांगितल्या ह्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर नक्कीच तुमचा यामध्ये फायदाच होईल. आणि दर्शन झाल्यानंतर मी तिथून बाहेर पडले आणि सावळ्या विठ्ठलाचे गोड स्वरूप डोळ्यामध्ये भरून मी परतीच्या प्रवासाकडे निघाले. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.